नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे आणि या पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्याने होतो. सर्वपित्री अमावस्या पितृदोष शांतीसाठी अमूल्य सेवा करण्याचा हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांची सेवा, श्राद्ध, तर्पण, दान करणे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी केलेली सेवा पितरांना थेट पोचते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. तर यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आलेली आहे. तर या सर्वपित्री अमावस्याचा प्रारंभ हा शनिवारी दिनांक वीस सप्टेंबर रोजी उत्तर रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर या सर्वपित्री अमावस्याला मोक्षदायिनी अमावस्या देखील म्हटलं जातं. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे पैसे टिकत नाही. आलेला पैसा हा आपल्या हातातून, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. म्हणजेच आपले पित्र आपल्यावर नाराज होतात असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या म्हणून ओळखली जाते. बघा, ज्या व्यक्तीचं श्राद्ध तिथी आपल्याला माहीत नसेल त्यांनी या सर्वपित्री अमावस्याला त्या व्यक्तीचं पिंडदान, तर्पण, श्राद्ध या विधी अवश्य कराव्यात. तसेच बघा, ज्यांना श्राद्ध तिथी माहीत असून देखील काही अडचणीमुळे त्यांना त्या व्यक्तीचा श्राद्ध विधी करता आला नसेल त्यांनी सुद्धा या सर्वपित्री अमावस्याला आवश्यक त्यांचा श्राद्ध विधी, तर्पण विधी व पिंडदान आवश्यक करावे. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर सर्वपित्री अमावस्याला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या या दूर होतील आणि पितृदोष हा देखील नष्ट होईल. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. अमावस्याच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहे आणि हे पाचही उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्याच्या दिवशीच करायचे आहेत. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय हे आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. कोणते उपाय सकाळी करायचे आणि कोणते उपाय संध्याकाळी करायचे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तसेच बघा, दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र देखील सुरू होणार आहे, तर त्यानिमित्ताने देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. कारण देवी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे म्हणून घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती देखील काढून टाकण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी शेवटी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे, तो देखील आपल्याला करायचा आहे. बघा, आपणा सर्वांना माहिती आहे की सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे.
जर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही आणि कधी कधी कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतात, कष्ट करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नाही. यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशाच्या अडचणी येत असतात, त्यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे ते वाढत जात असतं. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आपण आज पाहणार आहोत. आता हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु जर तुम्हाला सकाळी सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेचच हा उपाय केला तरी देखील अतिशय उत्तम. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे शक्य झाले तर तुम्ही कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. अगदी सोने चांदीपेक्षा कणकेचा दिवा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाची कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तयार करायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी जरी लावला तरी दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही अतिशय पवित्र मानली जाते आणि या दिशेला देवतांचं स्थान मानलं जातं. आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचं स्मरण करावं आणि असा हा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदायला देखील सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती ही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्टली खाली जमिनीवरती लावायचा नाही. एखादी प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढू शकता आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्ही लावू शकता आणि त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ देखील टाकू शकता आणि त्या तांदळावरती देखील दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मींचे आपल्या पितरांचे तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे.
तिथे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तो उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, त्या ठिकाणी तुम्हाला पाच दिवे लावायचे आहेत. त्या प्रत्येक पाच दिव्यांना तुम्हाला एक एक पांढरं फूल देखील अर्पण करायचं आहे. दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये घालायचं आहे. लांब कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत. पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदीकिनारी हे जे पाच दिवे आहेत तर ते लावायचे आहेत. आपले पितृ असताना ते या अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग जर तुमच्या घराजवळ एखादी नदी नसेल, तलाव नसेल, नदीही नसेल, तलावही नसेल तर तुम्ही हे दिवे आपल्या घरामध्ये जो पिण्याचा पाण्याचा माठ असतो किंवा हंडा असेल तर तेथे सुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता. हे दिवे लावल्याने सुद्धा आपले पितर जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. घरी मुलांची प्रगती, आपल्या घराच्या मुलांची घराची मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. म्हणून आपल्याला हे पाच दिवे सुद्धा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावायचे आहेत. यानंतर पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री दहा तुम्ही बारा वाजेपर्यंत देखील लावू शकता. तर बघा, यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. शक्य नसेल तर मातीचा दिवा घेतला तर चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला काळी वात जी आहे ती काळ्या रंगाची जी वात असते तर ती आपल्याला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याची सुद्धा तुम्ही वात तयार करू शकता आणि ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही घालू शकता आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा काळे तीळ जे आहेत ते ते तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. एक ग्लास पाणी भरून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात करून लावायची आहे. आता सर्वांना माहिती आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृ आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजेच आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपला हे आयुष्यातला अंधार दूर व्हावा आणि पितृ हे आपल्यावरती प्रसन्न व्हावेत म्हणून असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे.
त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते तेव्हा तिन्ही सांजेची वेळ असते, तेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीला दिवा लावतो, त्याच वेळेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरी चालेल, कणकेचा घेतला तरी सुद्धा चालेल, परंतु कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम. आता कणकेचा घेतला तर तुम्ही चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा घेतला असेल तर तुम्हाला एकमुखी दिवा घ्यायचा आहे. तुम्ही दिवा लावताना मात्र यामध्ये चार वाती करून एक वात बनवावी आणि दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही घालू शकता, मोहरीचं तेल, तिळाचं तेल, कुठलंही जे घातलं तरी चालेल. आणि दोन्ही नसेल तर जे घरात असेल ते तेल तुम्ही त्यामध्ये घाला. त्यामध्ये थोडंसं काळं तीळ आणि पांढरी मोहरी देखील टाका आणि प्लेटमध्ये पिवळी मोहरी देखील टाका आणि प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हा दिवा ठेवा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा तुम्हाला बाहेरून घरामध्ये येताना आपल्या उजव्या हाताला किंवा उंबरठ्याच्या मधोमध देखील हा दिवा लावू शकता. सायंकाळी सहा नंतर लावायचा आहे. सहा वाजल्यानंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात, तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. जर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी जर असे काही उपाय करत असलो तर ते प्रसन्न होतात, त्यांना आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात. म्हणून असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा ला-, तुम्हाला लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्याचे प्र-, प्रभावी उपाय जे आहेत तर ते सर्वपित्री अमावस्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला करणे शक्य नसेल तर त्यातील एक उपाय जरी केला तरी देखील चालेल. तसेच आपण या अमावस्याला कापुरासोबत काही वस्तू देखील जाळायच्या आहेत, ज्याने घरातील सर्व पितृदोष, कटकटी, भांडणे, वादविवाद, क्लेश दूर होऊन घरातील गरिबी ही पूर्णपणे नाहीशी होईल. तसेच बघा, जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला देखील सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवीही प्रवेश करणार नाही. म्हणून एक उपाय तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच सायंकाळी नक्की करायचा आहे. हा उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळण्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती आहे तर त्या सुद्धा नष्ट होत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी त्या पूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा या दिवशी आवर्जून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि यानंतर कापूर जाळण्याचं जे भांडं आहे ते घ्या किंवा एखादी पंती घ्या आणि यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहे आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी, पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता.
पण पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर त्यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ, तीन अखंड फुलांच्या लवंगा, तीन हिरवी वेलची घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून आपल्याला सात वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत उतरून घ्या. यानंतर या वस्तू आपल्या घरातील जे आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरून देखील उतरवून घ्या. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना त्या वस्तू स्पर्श करायच्या. आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो. यामुळे घरातील प्रत्येक भिंतीला तुम्हाला या वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. या त्यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या या तुम्हाला साईडनी ठेवायच्या आहेत आणि एक वडी तुम्हाला म्हणजे साईडला ठेवायची, एक वडी तुम्हाला पंतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये त्यात ठेवायची आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला एक दोन थेंब शुद्ध गाईचं तूप देखील टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी त्यावरती टा ठेवायची. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तूसोबत पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहे. यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जाऊन हे जे भांडं आहे ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्री, इडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर ज्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहतील त्यामध्ये तर तुम्हाला त्या निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला घरामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाही, अशा वस्तू ज्यांना भेटणार नाहीत त्यांनी अजून एक उपाय पुढचा आहे तो करा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते ते हातात घ्यायची आहे. बसण्याच्या अगोदर देवासमोर एक अगरबत्ती लावा आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन देवासमोर बसा. कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. यानंतर या मोहरीवरती आपल्याला अगरबत्तीची ऊद जी असते तर ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे जो भस्म असेल तर तुम्ही भस्म यावरती टाकू शकता. आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर झाडून घ्यायचं आहे, स्वच्छता करायची आहे आणि यानंतर ही मोहरी जी आहे पिवळी मोहरी ती टाकायची. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडून ज्या प्रकारे आपण घर झाडून केर काढतो त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील कमी होत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्की पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं खूप गरजेचं आहे. म्हणून गंगाजल असेल किंवा घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र असेल ते नक्की शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होतं देवीच्या आगमनासाठी. तर बघा, या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाच्या प्र प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यातील पितृदोषाचा त्रास जो आहे तो कमी होईल आणि त्यांच्याही जीवनात भरभरून प्रगती होईल. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. श्री पितृदेवताये नमः.